भाविकांच्या दानाच्या पैशावरून वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंदिर परिसरात दोन गटात वाद आणि त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण व्यवस्थापनच संशयाच्या भोवऱ्यात सापडले. याच पार्श्वभूमीवर भाविक देवेंद्र पाटील व राहुल बोरीचा यांनी दानपेटाचा पारदर्शक हिशोब मागत धर्मदाय उपायुक्त कार्यालयात धाव घेतली. तक्रारीची गंभीर दखल घेत धर्मदाय उपायुक्तांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कपालेश्वर मंदिरातील सर्व दानपेट्या सीलबंद करण्याचे आदेश दिले. या आदेशाविरोधात गुरव मंडळींनी उच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे व न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठाने ही याचिका फेटाळून भाविकांच्या बाजूने ठाम निर्णय दिला. न्यायालयाने स्पष्ट संकेत दिले की दानपेट्या फक्त आधिपत्याखालीच उघडल्या जातील आणि हिशोब पूर्ण पारदर्शकच ठेवला जाईल. मूळ तक्रारदार देवेंद्र पाटील यांनी दानाचा हिशोब मिळेपर्यंत लढा सुरू राहील असा ठाम इशारा दिला आहे. हा निकाल म्हणजे भाविकांच्या विश्वासाचा विजय आणि मनमानी कारभाराला जबरदस्त चाप मिळाला आहे. यासाठी संस्थेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत खंडेराव जाधव व बाकी सर्व विश्वस्तांनी पाठपुरावा केला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.